हे काय आहे लल्ला?
Pawn.
Pawn. हे बघ, हे पॉन ठेवलं. हे काय आहे?
Rook.
रूक. आता हे इंग्रजीतले नाव आहे, मराठीत याला हत्ती म्हणतात. हे काय आहे?
Knight.
Night. Okay, night म्हणजे घोडा. हे काय आहे? बिशप.
Bishop.
Bishop म्हणजे मराठीत उंट.
उंट.
ओके. हे क्वीन, याला मराठीत जनरली वजीर म्हणतात.
क्वीन.
हे किंग.
किंग.
किंग किंग म्हणजे राजा.
राजा.
ओके. आता हा चेस बोर्ड आहे. चेस बोर्ड मध्ये आठ खाते असे असतात, एक व्हाईट एक ब्लॅक. ब्लॅक किंवा आता इथं आपल्या आपला जो बोर्ड आहे हा निळा आहे. ओके, व्हाईट आणि एक दुसरा निळा, रेड किंवा तो ग्रीनही असतो. ओके, आता ब्लॅक साईडने आपण खेळतोय, तिथं बऱ्याचदा ब्लॅक लिहिलेलं असतं, व्हाईट साईडने खेळताना व्हाईट लिहिलेलं असतं. व्हाईटकडे ठेवताना ज्यावेळेस याला नोटेशन असतात इंटरनॅशनलला. आता ज्यावेळेस रूक इथं ठेवलेला असेल तर हा ए वन. ओके, हम्म. आता सगळ्यात महत्वाचं कोण कसं चालतं नोटेशन आपण नंतर शिकू. कोण कसं चालतं. पॉन कशी चालते?
One one step.
One step म्हणजे पॉन अशी सरळ जाईल आणि मारताना पॉन कशी जाईल?
Cross.
Cross, अशी तिरकी मारेल, बरोबर. आता घो हत्ती, हत्ती म्हणजे रूक, हा कसा चालतो?
Straight.
Straight चालतो. पण आता याच्यात जर पॉन असला किंवा याची जर ही असली तर त्याला ओंडाळून हत्ती जाऊ शकत नाही. पण आता समजा इथं दुसरं व्हाईट राहिलं असतं तर याला हत्ती मारू शकला असता. ओके, हत्ती सरळ जातो, सरळ मारतो, सरळ पद्धतीने काही करतो. पण याची वस्तू म्हणजे याचंच कुठलं तरी प्याद आतमध्ये जर असलं तर तो त्याला क्रॉस करून जाऊ शकणार नाही. घोडा, घोडा अशी वस्तू आहे की हा अडीच घर चालतो. किती चालतो घोडा? अडीच घर, म्हणजे एक दोन अडीच. हम्म अडीच म्हणजे ढाई हिंदीत. ओके, तर एक दोन अडीच, याला एल शेप पण म्हणतात. हे बघ, असा गेला असा एल शेप, असा गेला असा एल शेप. इथं असला इथून बघ इकडं पण जाईल, इथं असला इथून इकडं पण जाईल. ओके, हा घोडा झाला. आता घोड्याचं काय असतं, याच्या समोर प्यादी समजा याचीच, तर हा घोडा एक दोन अडीच हिला ओंडालून जाईल, किंवा एक दोन अडीच घोडा ओंडालून जाऊ शकतो. ओके,
ओम नमः शिवाय.
फक्त घोडाच ओंडालून जातो, बाकी कोणीच ओंडालून जात नाही आपल्या लोकांना. हम्म कारण तो घोडा असतो, तो उड्या मारतो. आता हा उंट, उंट उंट जातो तिरपा, कसा जातो? तिरका.
तिरका.
हे बघ, हे असा. आता व्हाईटवरचा उंट आहे तर हा ब्लॅकवर जाईल का कधी?
नाही.
नाही. ब्लॅकवरचा उंट व्हाईटवर जाईल कधी?
नाही.